नमस्कार मित्रांनो, विराज फार्म या चॅनल युट्यूब चॅनल आपले स्वागत आहे. प्युअर गावरान कुक्कुटपालन करत असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आजची व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे का ब्रुडिंग कशी बनवावी, पूर्ण पिल्लांची एक ते एकवीस दिवसासाठी ब्रुडिंग कशी बनवली जाते व त्याच्यामध्ये काळजी कोणकोणती घ्यायची याच्यासाठी आपण पूर्ण व्हिडिओ बनवलेला आहे. पहिली गोष्ट म्हणजे आपल्याला याच्यात लागणाऱ्या वस्तू तीन पाण्याची भांडी चिकची, तीन खाद्याची भांडी लागतील. त्याचप्रमाणे चिकगार्ड लागल, चिकगार्डला स्टँड लागतील. आणि हे लागल्यानंतर तुम्ही आतला जो सेटअप आहे त्याच्या पहिले दोन उन्हाळ्यामध्ये दोन इंच तूस टाकायचे. याच्यामध्ये तूस जे भेटतं आपलं तूस टाकायचं, तुसाच्या वरती तीन पेपरचे लेअर आतरायचे. तुम्ही अशा प्रकारे पेपरचे लेअर आतरू शकता. तीन पेपरचे लेअर आहेत, तीन पेपरचे लेअर आतरायचे व दोन डिश ठेवायच्या खाद्यासाठी, खाद्य पिल्लांना खाण्यासाठी आणि हीट देण्यासाठी. दिवसा आता बाहेरचं टेम्परेचर सदोतीस अडतीस असल्यामुळं, बाहेरची हीट जास्त असल्यामुळं बल्ब दिवसा नाही चालू केले तरी चालतील, फक्त रात्रीच्या टायमाला चालू करायचे. तेच तेहतीस अंश सेल्सिअस तापमान लागत असतं पिल्लांना एकवीस दिवसापर्यंत. त्यासाठी आपण पिल्लांच्या ब्रुडिंगसाठी असे पूर्ण पत्र्याचे बनवून या काही यांचा उपयोग काय असतो, जास्त वरतून बल मोकळे लावले का हीट डायरेक्ट वर जात असते, त्याच्यामुळं टोपली लावली हीट खाली दाबून राहत असते, म्हणून या टोपल्या लावायच्याच असतं कंपल्सरी. याच्यामध्ये आपण तीन शंभर पिल्ल आहे, शंभर पिल्लांची बॅच प्युअर गावठी ती तीन पिल्लाची खाद्याची भांडी आहेत, परत तीन पाण्याची भांडी ठेवलेली आहे आपण. आणि ब्रुडिंग करताना गोल आकारामध्ये चिकगार टाकायचं. चिकगार टाकल्यानंतर पूर्ण लाईट पूर्ण लाईट अशी लावायची एकवीस दिवसापर्यंत आणि खाली तूस टाकायचं. या पेपरच्या खाली तुम्ही अशा प्रकारे तूस टाकायचं. तुसाच्या वरती तीन लेअर पेपरचे आतरायचे. तीन लेअर पेपरचे का आतरायचे याचं कारण एक असतं, पहिल्या दिवशी एक लेअर काढायचा पेपरचा, दुसऱ्या दिवशी दुसरा काढायचा आणि तिसऱ्या दिवशी तिसऱ्या पेपरचा लेअर काढायचा. आज आपण ही शंभर पिल्लांची बॅच टाकलेली आहे. खाद्य आपण प्रिस्टार्टर वापरलेलं आहे, दुसरं बाजरीचा भरडा मकाचा भरडा वापरलेला नाही, प्रिस्टार्टर प्रॉपर दिलेलं आहे. आणि हे जे आपण ब्रुडिंग केले हे एकवीस दिवसापर्यंत ही शंभरची बॅच, ही शंभरची बॅच आपण याच्यातच ठेवणार आहे. त्या ब्रुडिंगचा फायदा काय काय असतो तर आपण गोल आकार चिकगाड केल्यामुळं, हे चिकगाड जे असतं फायबरचं हे गोल केल्यामुळं याच्यात पिल्ल लाईट गेली चुकून रात्रीच्या टायमाला तर कधी पण लाईट गेल्यानंतर काही नाही होत, आपलं काय म्हणतात त्याला, पिल्ले एका जागी गोळा नाही होती. पिल्ले एका जागी गोळा न झाल्यामुळं मरवत नाही. गोल असल्यामुळं त्याला कोपरा नाही, आयता आकार वाचला का त्याला चढता येते एका कोपऱ्यापर्यंत, म्हणून गोल आकार असल्यामुळे पिल्ले एकमेकाच्या अंगावर चढू शकत नाही, मरवत नाही, म्हणून गोल आकार टाकायचा, तूस टाकायचं, तुसावर तीन पेपरची लेअर आणि वरतून लाईटचा बॅकअप असा, पाण्याची भांडी व खाद्याची भांडी अशी अशी ठेवल्यानंतर एकवीस दिवस यांना आपण औषधांची पूर्ण ट्रीटमेंट देणार आहे. अशा प्रकारे तुम्ही ब्रुडिंग केलं तर तुमची मर कोणतीच गोष्ट होणार नाही तुमच्या फार्ममध्ये किंवा पिल्लांमध्ये, एक सुद्धा पिल्लू मरणार नाही. आणि त्याचप्रमाणे उन्हाळा असल्यामुळे बाजूनी पॅक नाही केलं तरी होईल. रात्रीचे फक्त आपण हे बाजून ज्या ताडपत्रे दिसत आहेत या रात्रीच्याच वर घेणार आहे, दिवसा खालीच ठेवणार आहे. अशा प्रकारे ब्रुडिंग करत चला.
प्रकारे तुम्ही जर ब्रुडिंग केली तर तुमची पिल्लांची मरतूक, पिल्लांची वाढ, हीट पण प्रॉपर भेटली जाते. त्यामुळे अशी ब्रुडिंग करत चला. याच्यामध्ये काय तुम्हाला वाटलं किंवा कमी किंवा वाटलं तुम्हाला काय करायचं असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर धन्यवाद. आपल्या विराज फार्मवर प्युअर गावठीचे जर व्हिडिओ बघायचे असतील कुक्कुटपालनाच्या तर नक्की आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. बास करकट. हा हा हा.